प्रत्येक भारतीयाला operation sindoorचं कौतुक आहे. लोक रस्त्यावर येऊन operation sindoor सेलिब्रेट करत आहेत. ज्या प्रकारे इंडियन आर्मीने पाकिस्तानी आर्मीला सडेतोड उत्तर दिलं, तिथले आतंकवादी कॅम्प हाणून पाडले, त्याच्यामुळे भारतीय लष्कराचं कौतुक करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य देखील आहे आणि ते ते करत देखील आहेत. यामध्ये राजकीय पक्ष देखील कुठे मागे पडले नाहीयेत. भाजप तिरंगा रॅली घेत आहे, काँग्रेस देखील वेगवेगळ्या रॅली घेत आहे, जिथे लोक भारतीय झेंडा घेऊन इंडियन आर्मीचं कौतुक करतात, त्यांच्यासाठी स्लोगन्स म्हणतात. पण या सगळ्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक वेगळा स्टँड घेतलेला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj Thackeray यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांनी पंतप्रधानांना एक पत्र लिहिलं आणि त्याच्यात त्यांनी या सगळ्या ज्या सेलिब्रेशन चालल्या आहेत त्याच्याबद्दल थोडीशी नाराजी व्यक्त केली. आता नेमका ह्याच्यातून मनसेचा काय हेतू असू शकतो आणि अमित ठाकरेंनी पंतप्रधान मोदींना काय पत्र पाठवलंय याच्याबद्दल आज थोडी चर्चा करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just Politics. Amit Thackeray लिहितात, सध्या काही ठिकाणी विजयाचं प्रतीक म्हणून जे उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत समाजात भावनिक संभ्रम आहे. ही परिस्थिती विजयाची नसून सीज फायर म्हणजेच युद्धविराम अशी आहे आणि म्हणूनच ज्या घटनेत आपल्या शूर जवानांनी प्राणत्याग केला त्याच काळात साजरे होणारे उत्सव अनेकांच्या मनाला वेदना देणारे आहेत. ते पुढे म्हणतात, या काळात जर काही अभिव्यक्त करायचं असेल तर ते आपल्या सैनिकांचं बलिदान, त्यांच्या शौर्यगाथा आणि त्यांच्या कुटुंबाचं अद्वितीय धैर्य असावं. परंतु सध्या काही ठिकाणी जी आनंददर्शक आंदोलने किंवा विजय यात्रा या समर्पक वाटत नाहीत. बेसिकली त्यांना असं म्हणायचं की जे सेलिब्रेशन आहे ते नाही करायला पाहिजे, या उलट आपण आपल्या आर्मीच्या जे लोक आहेत किंवा त्यांचे कुटुंब आहेत त्यांना धैर्य दिलं पाहिजे. अमित ठाकरे म्हणतात यात काही चुकीचं नाहीये, आपण आपल्या आर्मी बरोबर उभं राहिलं पाहिजे, त्यांना धैर्य दिलं पाहिजे, त्यांना साथ दिली पाहिजे. पण त्याचबरोबर आपण ज्या प्रकारे पाकिस्तानवर अटॅक केला, त्यांच्या टेररिस्ट अटॅक्सना आपण उत्तर दिलं, त्याचं सेलिब्रेशन होण्यात काय वावगं आहे असं बऱ्यापैकी लोकांना तरी वाटत नाहीये. आणि हा जो स्टँड भारतानं घेतलेला आहे किंवा मोदींनी घेतलेला आहे की टेररिझम आम्ही सपोर्ट करणार नाही, टेररिझमच्या विरोधात आम्ही आवाज उचलणार, हे एक चांगला मेसेज आहे पाकिस्तानसाठी की भारत आता गप्प बसणार नाही. आता याचा पॉलिटिकल अँगल जर आपण बघितलं तर यात एक असं असू शकतं की मनसेला बाकीच्या पॉलिटिकल पार्टीजपासून वेगळं स्टँड आउट करायचं आहे. जिथं काँग्रेस आणि भाजप एकत्र आल्यासारखे हे सेलिब्रेशन करत आहेत, तिथे मात्र मनसे वेगळं राहून आपला एक वेगळी छबी निर्माण करायचा प्रयत्न करत असू शकते. आणि याला दुसरा अँगल म्हणजे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये कदाचित भाजप आणि मनसे एकत्र येणार नाहीत याचंच हे प्रमाण आहे, त्याचं हे प्रूफ आहे. कारण जर मनसे आणि भाजप एकत्र येण्याची चिन्ह असेल तर त्यांचे विचार इथे कुठेतरी थोडेफार जुळलेले असते किंवा जुळतायत असं त्यांनी लोकांना दाखवलं असतं, पण तसं होत नाहीये. Raj ठाकरेंच्या मुलानं जे पत्र लिहिलं त्याला भाजपने देखील उत्तर दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आर्मीमध्ये जे झालं, आर्मीच्या लोकांनी जे केलं ते सेलिब्रेट करणार, प्रत्येक भारतीयाला ते सेलिब्रेट करण्याचा हक्क आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.